हाय सर्वांना, कसे आहात सगळे? तर आपण करणार आहोत स्ट्रेट कट. तर आमचे स्टुडंट हेअर कट करतायत, तुम्ही बघतायच. आणि मी प्रॉपर हेअर कट शिकवणार आहे, कुठेही जायचं नाही आहे. तर स्टुडंट करते आमची हेअर कट, प्रॅक्टिस म्हणून पण चाललाय. आणि कसं धरते बघा. ठीक आहे. तर माझ्या स्टुडंटनी केला आहे हेअर कट. अगदी तिला ब्लो ड्राय वगैरे करायचं नाही, फक्त हेअर कट स्ट्रेट कट करायचा होता आणि गुंता वगैरे होतो म्हणून. तर बघा एकसारखे झालेत का? तरीही मी आता थोडे कट करणार आहे, तुम्ही लक्षपूर्वक बघायचे आणि स्ट्रेट कट शिकायचा आहे कसा होतो हेअर कट. तर स्ट्रेट कट करताना चुकी काय होते आपली? स्ट्रेट कट करताना चुकी काय होते आपली? आपलं क्लायंट असं मान ठेवतो, तर स्ट्रेट कट करताना आपण काय करतो, गडबडीत अशी लेंथ पकडतो, म्हणजे जर घ्या असेल आपल्याला. आणि मी ॲप्रन टाकलेलं नाही आहे, माहिती आहे तुम्हाला, वाटेल राणीताईचं काही चाललंय, ॲप्रन वगैरे टाकलं नाही आहे, तसाच स्ट्रेट कट करायला घेतलाय. तर असं काही नाही आहे, तुम्हाला समजावं. आणि हा कलर हा कलर उठून दिसेल, व्यवस्थित समजेल मी कशी हेअर कट करणार आहे. म्हणून मी काय केलेलं आहे, ॲप्रन टाकलेलं नाही आहे. तर बघूया आपण, आपल्या क्लायंटने अशी मान खाली घेतली आणि आपण अशी लेंथ धरली. हा स्ट्रेट कट होऊ शकत नाही आपला, लेंथ खालीवर होऊ शकते. तर पहिल्यांदा क्लायंटला काय सांगायचं आहे, तुम्ही मान स्ट्रेट ठेवा, व्यवस्थित ठेवा आणि वॉटर स्प्रे करून घ्यायचा आहे. वॉटर स्प्रे आपण काय करायचं आहे, हेअरला व्यवस्थित वॉटर स्प्रे करून घ्यायचा. नंतर हेअर व्यवस्थित होल्ड करून घ्यायचेत आपल्याला. हेअर व्यवस्थित होल्ड झाल्याच्या नंतर हे बघा किती होल्ड झालेत, हेअर एकदम स्ट्रेट झालेत. आणि क्लायंट मान हलवतच असतं, आपण व्यवस्थित मान पाहिजे. आणि त्याच्यानंतर इथं दिसते का, इकडे घे ना, दिसते सगळं. मी आता हेअर कापायला घेतलेत, पण मी काय करते, अशी डायरेक्ट कात्री घालत नाहीये किंवा शिजर घालत नाहीये, एकदम हळूहळू व्यवस्थित डायरेक्शन कापून घेत आहे. हे बघा, हे असं स्ट्रेट कट व्यवस्थित हेअर कट करून घेतलेत आपण. परत एकदा यातला गाईड घ्यायचा आहे आपल्याला. मी इकडले हेअर उचलून घेतलेत निम्मे थोडे. आणि हे पहा, परत एकदा हेअर कट करायला घेतलेत त्याच लाईनला. आता क्लायंटने परत एकदा मान हलवली आहे आपल्या. हे पहा, तर हे असे हेअर कट करून घ्यायचे. आपल्याला पुढं दिसतच आहे कोणत्या लाईनला आपण हेअर कापलेले आहेत आणि त्याच लाईनला व्यवस्थित हेअर कापून घ्यायचेत आपले. खूप सोप्या पद्धतीचा हेअरकट आहे, अगदी तुम्ही घरी हेअरकट करू शकता बघून. परत एकदा पहा, आपल्या क्लायंटचे हेअर जरा खालीवर आहेत पहिलेच. मी परत एकदा वॉटर स्प्रे करून घेतला आणि हे पहा, हे हेअर असे कट करून घेणार आहे. अगदी सिंपल सोप्या पद्धतीने हेअरकट केलेला आहे. तर हा असा स्ट्रेट कट केला आहे आणि याच्यानंतर तुम्ही, तुम्ही ब्लो ड्राय करू शकता. आणि माझे हेअरकट आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. बाय.